आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
आंबेगाव तालुक्यातील समर्थ भारत या वृत्तपत्राच्या संपादिका स्नेहा बारवे यांच्यावर जो मंचर येथे दहा दिवसापूर्वी हल्ला झाला होता, त्याचा निषेध म्हणून जुन्नर, आंबेगाव, शिरूर, खेड तालुक्यातील पत्रकारांनी तीव्र शब्दात मंचर येथे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये निषेध व्यक्त केला. सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला महिला पत्रकारांनी पुष्पहार अर्पण केला. त्यानंतर निषेध घोषणांनी सर्व परिसर दणाणून गेला. त्यानंतर मोर्चा हा छत्रपती शिवाजी महाराज चौकातून प्रांत कार्यालय खडकी पिंपळगाव रोड येथे प्रांत कार्यालयासमोर गेला. त्या ठिकाणी प्रांत यांच्या वतीने नायब तहसीलदार सचिन मुंडे यांनी निवेदन स्वीकारले. यावेळी माननीय पोलीस निरीक्षक श्रीकांत कंकाळ यांनी मार्गदर्शन व आदेशानुसार या केसचा तपास अधिकारी सुनील बडगुजर साहेब यांनी सदर केस संदर्भात माहिती देणे व केस स्टेटस काय आहे ते सांगितले व आरोपीवर काय कारवाई केली त्याबद्दल माहिती दिली व संपूर्ण मोर्चेकऱ्यांना संबोधित केले. ब्युरो रिपोर्ट, तेज तुफान न्यूज, मुख्य संपादक आयुब शेख, मंचर, आंबेगाव, पुणे.
मी जुन्नरवरून आलो आहे. स्नेहा बारवे यांच्यावर जो भ्याड हल्ला झाला ही अतिशय निंदनीय बाब आहे. म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सुखावता कामा नये. समजा स्नेहा बारवेंची काय बातमी चुकीची असेल किंवा वेगळं काही अपेक्षा असेल तर तुम्ही पोलीस स्टेशनला तक्रार करायला हवी होती, परंतु एका महिलेवर तुम्ही अशा प्रकारे हल्ला करतायत. पोलीस प्रशासनाला आमची विनंती आहे, तुम्ही जी काही कारवाई केली असेल, जी काही नियमात असेल किंवा काय असेल ती असेल, परंतु अशा घटना वारंवार घडतायत हे दुर्दैव आहे. माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे, तपासी अंमलदार जे कोण आहेत त्यांनी या ठिकाणी यावं आणि आतापर्यंतचा तपास काय केलेला आहे हे सुद्धा सगळ्यांना सांगावं, का जेणेकरून लोकांपुढे खरं जाईल. माझी पोलीस प्रशासनाला पुन्हा एकदा विनंती आहे की संबंधित तपासी अंमलदारांनी या ठिकाणी येऊन या गुन्ह्यामध्ये तुम्ही कोणाकोणावर गुन्हा दाखल केलाय, नेमके अपडेट काय आहेत हे सगळ्यांना सांगावं, मी अशी विनंती करतो.
पत्रकार एकजुटीचा, पत्रकार एकजुटीचा.
तो साहेब कुठे? साहेब या ना.
हा जाऊन सर पुढे पुढे जा यांना साहेबांना.
हा थांबा ना, बोलू द्या. सर या.
निवेदनच देऊन टाका ना डायरेक्ट.
नाही, पण जे काय दोन शब्द असेल तर सर तुम्ही ते मांडा की काय आतापर्यंत काय कारवाई झाली आणि काय केलेली आहे.
स्वच्छ भाषेत, स्वच्छ भाषेत.
दिनांक चार जुलै दोन हजार पंचवीस रोजी जी काही घटना घडली, अतिक्रमणच्या बाबतीत जे काही वृत्तांकन करण्यासाठी गेलेले जे काही स्नेहा बारवे होत्या त्या आणि त्या ठिकाणी उपस्थित असलेले जे काही थोरात, विजेंद्र थोरात आणि या गुन्ह्यातील जे फिर्यादी आहेत सुधाकर काळे, हे तिथं उपस्थित असताना यातील जे प्रमुख आरोपी जो आहे पांडुरंग मोरडे, पांडुरंग सखाराम मोरडे हे आणि त्यांचे दोन पुत्र आणि तसेच इतर आठ ते नऊ लोक, या लोकांनी स्नेहा बारवे तसेच यातील इतर तीन जखमी यांच्यावर जो काही मारहाण केलेली आहे त्या अनुषंगानं त्याच दिवशी पोलीस स्टेशन मंचर येथे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे तेरा ऑब्लिक पंचवीस, सेक्शन दोनशे एकशे अठरा एक, दोनशे पंधरा दोन आणि एकशे एकोणनव्वद, एकशे नव्वद, एकशे एक्क्याण्णव, एकशे तीनशे एकावन्न, तीनशे बावन्न. आता हे सेक्शन झालेत, परंतु याच्यात आपण व्याख्येत स्वरूपात जर सांगायचं म्हटलं तर गैरकायद्याची मंडळी जमवून लोकांना मारहाण करून त्यांना जखमी करून शिवीगाळ करणे आणि जीवे मारण्याची धमकी देणे या पद्धतीचा हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तोही तत्काळ करण्यात आला होता आणि त्याच दिवशी यातील जे प्रमुख आरोपी होते तीन आरोपी यांना त्याच दिवशी रात्री आपण अटक केली होती आणि त्यांना माननीय न्यायालयासमोर हजर केले असता त्यांचा आपण तीन दिवस पी सी आरही घेतला होता आणि तो आपल्या मिळालाही होता. तपासादरम्यान आपण अजून दुसऱ्या दिवशी लगेच लागलेच दोन आरोपी अजून अटक केले, त्यांनाही माननीय न्यायालयासमोर हजर करण्यात आलेले होते. असे एकूण पाच आरोपण आरोपी आपण अटक करले केलेले आहेत आणि त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाईसुद्धा करण्यात आलेली आहे. तसेच यातील जे पांडुरंग मोरडे हा जो आरोपी आहे हा सुद्धा सध्या उपचार घेतो आहे, त्यालाही आपण लवकरच अटकेची तरतूद आपण ठेवलेली आहे. तसेच याच्यात आपण गुन्ह्याच्या अनुषंगाने बरेचसे साक्षीदार तपासले आहेत, टेक्निकली एव्हिडन्स आपण कलेक्ट केलेले आहेत, जेणेकरून आरोपींना जास्तीत जास्त गुन्ह्यात जी नमूद केलेली शिक्षा कशी आहे ती कशी होईल या पद्धतीनं आपण सविस्तर तपास चालू आहे. जागेचा वाद असेल, इतर साक्षीदार असेल, त्या संदर्भाने संबंधित विभागाशी सुद्धा आपण पत्रव्यवहार केलेला आहे आणि उरलेले जे काही आरोपी आहेत, जे फिर्यादीत सांगितलेले आहेत आठ ते नऊ लोक, त्यापैकी आपण पाच आरोपी अटक केलेले आहेत. एक राहिला आहे, तो उपचार घेतोय, त्यामुळे काही कारणास्तव आपण मेडिकल अनफिटमुळे आपण त्यांना अटक करू शकलेलो नाही आहे. तर तसेच उर्वरित जे काही आरोपी आहेत ते निष्पन्न करून त्यांना लागलीच अटक करून आपण पुढची कायदेशीर कारवाई करणार आहोत. एवढंच सध्या तरी तपास आहे. तपास सुरू असल्यामुळे बऱ्याचशा गोष्टी पुराव्याच्या अनुषंगाने न्यायालयात मांडावायच्या असल्याने आपण त्या डिस्क्लोज करू शकत नाही, परंतु तपास एकदम स्वच्छ नि आणि निष्पक्षपातीपणे सुरू आहे, यात तीळ मात्र शंका नाही. आणि जास्तीत जास्त कसे एव्हिडन्स कलेक्ट करता येईल याचे आपण बारकाईने आणि वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आपण तो करत आहोत, एवढंच मी सांगू शकतो.
सर
पत्रकार एकजुटीचा.
सर एक प्रश्न विचारत होता, जो मुख्य आरोपी हॉस्पिटलमध्ये आहे, तो कायद्याची पळवाट शोधित आहे.
ते आपण कसं सांगू?
तो ॲडमिट झालेला आहे, त्याच्यात काय असं काही?
नाही नाही असं काही निष्पन्न आलंय का आपल्या तपासामध्ये?
नाही, आपण त्याचा त्याने प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये संचेती हॉस्पिटल येथे तो ॲडमिट होता. पाय फ्रॅक्चर आहे त्याचा, परंतु त्याबाबतचे आपल्याकडे जे मेडिकली आहे ते आपल्याकडे प्राप्त आहे. त्यामुळे वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या प्रमाणपत्रावर आपण चालतो. ते बनाव करतो आहे की नाही करतो आहे की पळवाट शोधतोय ते आपण सध्या तरी तपास सुरू असल्यामुळे आपण त्यात काही एक सांगू शकत नाही.
मग पत्रकार कायद्याअंतर्गत त्यांच्यावरती गुन्हा दा- दाखल होणार आहे का नाही?
पत्रकार कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्याची जी तजवीज आहे ती आपण लीगल ॲडवायझरकडून घेऊन त्यात नक्की पत्रकार पत्रकार ॲक्ट लागतो का नाही लागत हे आपण लीगल ॲडवायझर करून आपण माहिती घेऊ आणि त्या अनुषंगाने जर लागत असेल आपण त्या अनुषंगाने संबंधित ज्या पत्रकार स्नेहा बारवे आहेत त्यांना आता त्यांची परिस्थिती तब्येत चांगली नसल्यामुळे त्या स्टेटमेंटला एकदा आलेले आहेत, त्यांचं स्टेटमेंटही घेतलं गेलेलं आहे आणि जे काही पुरावे कलेक्ट करायचे होते ते अजून राहिले आहेत आणि त्यांनी जे काही पत्रकारिता असेल, त्यांचं नोंदणीकृत असेल, शासकीय नोंदणीकृत रजिस्ट्रेशन असेल आणि ओळखपत्र असेल किंवा ज्या काही बाबी लागतात पत्रकार ॲक्ट लागण्यासाठी त्या जर असतील आणि त्याचं ओपिनियन घेऊन आपण पत्रकार ॲक्ट लावायला काही अडचण नाही आहे आपल्याला.
पोलीस प्रशासनावरती आमच्या सगळ्या पत्रकार बांधवांचा पूर्ण भरोसा आहे. फक्त पोलिसांनी योग्य ती कारवाई, तपास करून योग्य ती कारवाई करावी एवढीच आमची सर्वांची विनंती आहे.
तपासामध्ये अशी कोणतीही तीळ मात्र शंका ठेवू नका. तपास हा शंभर टक्के निपक्षपातीपणे होणार आहे, यात काही एक तुम्ही शंका ठेवू नका, एवढंच मी सांगेन.
गुजर साहेब, त्यांचं जे कुटुंबीय आहे, बारवे कुटुंबीय, ते सुद्धा थोडंसं भीतीच्या छायेमध्ये आहे.
निवेदन द्या, निवेदन.
त्यांना थोडंसं संरक्षण देत.
तुम्ही ती काय माहिती वगैरे घेतली का किंवा त्यांना काही संरक्षण देणार आहात काही?
ते संरक्षणाची बाब आहे जी आहे ती वरिष्ठ पातळीवर घेतली जाते. त्यांनी जर त्यांना जर काही असं वाटत असेल त्यांनी रीतसर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.